ॐ रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभियता निशाचरचमो रामाय तस्मै नमः स्वाहा.
ॐ रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः.
आपले स्वागत आहे. तालुका क्रीडा संकुल मिरजेत अयोध्येत प्रभू श्रीराम मंदिर प्रतिकृती श्री राम मंदिरामध्ये पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते सहपत्नी यांच्या हस्ते होम हवन तसेच आरती संपन्न झाली. सौ सुमनताई खाडे यांच्याकडून सर्वांचे श्रीफळ तसेच प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती देण्यात आली. पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या पुढाकाराने मिरजेत साकारलेल्या अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती पाहण्यासाठी रामभक्त गर्दी करत आहेत. राम मंदिर परिसरात आणि मंदिराच्या गाभाऱ्यात दररोज विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. तर दररोज भजन कीर्तन सुरू आहे. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या पुढाकाराने उभा करण्यात आलेल्या प्रति राम मंदिरात दर्शनासाठी रामभक्तांची दिवसेंदिवस गर्दी वाढत असल्याचे चित्र दिसत आहे. दररोज सायंकाळी.